सर, तुम्ही सांगतायत की
पण सर, ही शाई जी आहे ती याआधी कुठल्या निवडणुकीमध्ये वापरली गेली होती का? कारण संभ्रम आहे, काही राजकीय नेते असं म्हणतात की याच वेळी हा सगळा प्रकार जो आहे तो उघड होतोय, त्याला काही स्पष्टीकरण द्या.
हा ॲक्च्युली संभ्रम पसरवला जात आहे आणि ही शाई 2011पासून आम्ही वापरत आहे. 2011पासून हे मार्कर पेनच्या स्वरूपात आम्ही वापरत आहे आणि त्याच्यामुळे याच निवडणुकामध्ये अशा प्रकारचा संभ्रम पसरवणं हे चुकीचं आहे. याशिवाय लोकसभा विधानसभेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा अशा प्रकारे तक्रारी होतात की ही शाई पुसल्या जात आहे, पण शाई ड्राय झाल्यानंतर ही पुसल्या जात नाही.
सर, तो कोरसचा मार्कर आहे, त्या कोरसचा मार्कर असल्यामुळे ती शाई पुसली जाते असं देखील उघडकीस आलंय. ज्या नेलपेंट काढण्यासाठी जे आपण लिक्विड वापरतो त्याने सुद्धा देखील ते लगेच निघतंय, हे सुद्धा दिसून आलं.
नाही, आता कोरस कंपनीचे जे आम्ही मार्कर पेन वापरत आहे 2011पासून एकाच कंपनीचे आम्ही मार्कर पेन वापरत आहे, दुसऱ्या कंपनीचे आम्ही वापरलेले नाही आहेत.
स्पष्ट
एकाच कंपनीचे जे 2011पासून आम्ही एकाच कंपनीचे मार्कर पेन वापरले आहेत.
तुम्ही सांगतायत की जे मार्कर तुम्ही 2011 पासून, मात्र या अगोदर असं दिसत नव्हतं. मात्र एक तासानंतरून ती पूर्ण शाई तर जातेच जातेच आहे, पण दुसरीकडे जे लिक्विड आहे म्हणजे आपलं हँडवॉश करण्यासाठी जे लिक्विड वापरतो त्याने देखील ती शाई जाते, असे देखील प्रकार उघडकीस आलेले आहेत. काही प्रात्यक्षिक करून देखील भेटले,
नाही नाही नाही, हे सुद्धा चुकीचं आहे. माझ्या ऑफिसमधल्या सर्व कर्मचाऱ्यांनी मतदान केलेलं आहे, आमच्या सचिव साहेबांनी पण मतदान केलेलं आहे आणि त्यांची शाई टिकून आहे, ती पुसल्या गेलेली नाही आहे.
हे जे काही प्रकार समोर आला आहे त्याच्यामध्ये जे दुबार मतदान आहे, ज्याची इतर आणखीन यादींमध्ये ज्यांची नावं आहेत त्याच्यासाठी फायदा होऊन निवडणुकीत गैरप्रकार होऊ शकतात असा एक आता भीती व्यक्त केली जाते, तर त्याला
आरोप सुरू झाले.
नाही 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 नाही, हे चुकीचं आहे.
आता कसं निवडणूक आयोग तोंड देईल?
दुबार मतदार आहेत, दुबार मतदारांची पूर्ण ओळख पटल्याशिवाय त्यांना मतदान करू दिलं जात नाही आणि इथे मुंबई महापालिकेमध्ये दुबार मतदारांना 2 ओळखपत्र मागितलं जात आहे आणि तिथे मतदान कक्षामध्ये मतदान प्रतिनिधी आहेत, जे उमेदवारांचे प्रतिनिधी आहेत आणि उमेदवारांचे प्रतिनिधी त्या मतदार संघामधलेच आहेत, त्या प्रभागामधलेच आहे आणि त्याच्यामुळे असा मतदार जर त्यांना आढळून आला की जो पुन्हा मतदान करण्यासाठी आला तर त्याच्यावर नक्की मतदान केंद्र कारवाई करेल.